मित्रांनो, जय सेवा. माझे पूर्ण नाव करुणा भोजराज कुमरे. मी जयसेवा आदिवासी कनिष्ठ महाविद्यालय दाहोदा या शाळेत शिकले. मला आता 12वी विज्ञानमध्ये 74.83% मिळाले. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण की आणखी काही विद्यार्थी आहेत जे आपले अभ्यासाची पद्धत इथे व्यक्त करणार आहेत. तर मी जास्त अभ्यास नाही करायची, फक्त 3 तास, 3 तास नाही, 4 तास. रात्रीचे जेवण झाल्यानंतर 3 तास आणि सकाळी 4 वाजता उठून 1 तास अभ्यास करायची. 1 वाजता, 4 वाजता उठून का बरं? कारण की सकाळचे वेळ हे, सकाळचे वातावरण हे शांत असते आणि शांत वातावरणात मग आपल्या माइंडमध्ये पटपट जाते. आणि एक चांगली पद्धत म्हणजे जे आपण अभ्यास करतो ते दुसऱ्या दुसऱ्या विद्यार्थ्यांना समजावून सांगायचे. जेव्हा आपण दुसऱ्या विद्यार्थ्यांना समजावून सांगतो तेव्हा आपल्या माइंडमध्ये ते म्हणजे सतत फलतच असते, ते खूप वेळपर्यंत राहते. आणि अभ्यास तर रोजच करायचा, कारण की एकदाच अभ्यास केल्याने अभ्यास होत नाही. जसं की आता बोर्डाचे पेपर आली आणि आपण बोर्डाच्या पेपरच्या एका दिवसाआधी आपण अभ्यास केला तर एका दिवसात आपण किती कव्हर करू शकतो? जास्त कव्हर करू शकत नाही आणि सिलेबस पण खूप मोठा असते. म्हणून आपण दररोज अभ्यास केला पाहिजे. आणि एवढे बोलून मी आपले दोन शब्द समाप्त.